जळगाव राशपमधील अंतर्गत कलह उघड झालेला आहे. Raver Lok Sabha नवीन उमेदवार दिली ही चूक, Satish Patil यांनी नाव न घेता खडसेंवरती टीका केलेली आहे. राशपच्या Satish Patil यांचं हे वक्तव्य आहे.
तुतारी वाजणारा माणूस या निशाणीवर निवडून आले की नाही? किती? दहा पैकी आठ. एक चूक आमची झाली. श्रीराम पाटील साहेब उभे राहा, नव्यानं उमेदवार दिला, कुठेतरी आम्ही कमी पडलो, आमच्या लोकांनी कुठेतरी आम्हाला फसवलं, आम्हाला फसवलं, तिकडे चालले गेले, म्हणून हा एक माणूस राहून गेला. नेता नववा होता आणि दहावा शशिकांत शिंदे, सातारा.
जळगाव राशपमधील अंतर्गत कलह समोर आलेला आहे. रावेर लोकसभेमध्ये नवीन उमेदवार दिला ही चूक असल्याचं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. Satish Patil यांनी नाव न घेता खडसेंवरती टीका केली.